तर चला, झाल्या चपात्या पोळ्या झाल्या. आता आयुषच्या पप्पाला चिकनची भाजी आणि पोळ्या जेवायला देतो, कारण की त्याला लागली भूक. 2 पोळ्या झाल्या, तशा 3 झाल्या. त्यांचं जेवण होऊन जाते त्याचं सध्याचं, तोपर्यंत पोळ्या होतातच अजून. चला आता चिकनची भाजी पण देतो. चिकनची भाजी मस्त अशी घट्ट घट्ट झाली. साध्या सोप्या पद्धतीने आपण चुलीवरची चिकनची भाजी बनवली. घ्या. हॅलो हाय नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज करू मस्त चुलीवरचं असं चिकन मस्त झणझणीत. तर सर्वेशले म्हणजेच माझ्या भाषेले मी चिकन आणण्यासाठी पाठवलं, तर ते मार्केटमध्ये जायला चिकन आणण्यासाठी. तर हे सर्वच जण वाट पाहू राहिले. एक इकून बसेल आहे, एक तिकून बसेल आहे, एक कुकडे गेलं काय जण. तर चला आले सर्वेच भाजी घेऊन. आता लगेच भाजीला सुरुवात करू चिकन बनवण्यासाठी, कारण की कसं आज भलकसं अबाई येलाय, लय वातावरण खराब व्हायलाय. शेरू फळा तोडशील रे, शेरू काही गोट नाही घेत. आय शेरू ये ये रे, काय काय पाहिजे तुले? चल होय तिकडे, <laughs> तुले नाही आणलं होय तिकडे, लत्ताच मारायला पाहिजे. <laughs> ठीक आहे. तर चला आणलं चिकन, आता मस्त चकचक धुवून घेतो. आज काहीच नाही आणलं त्याले, नाही तर रोज काही ना काही त्याच्यासाठी असते, आज काहीच नव्हतं म्हणतात. औ याच्यातलं देऊ तुले? हे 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 ते आलं तो. भांडण नका करू रे, एक एक खा. चिकन मस्त 2-3 पाण्याने धुवून घेतलं, चिकन बाजूने ठेवून घेऊ. आता एक कांदा घेतला, कांदा बारीक बारीक कापून घेतो. चला कांदा कापून घेतला, कढई चुलीवर ठेवून देतो. एक माप तेल टाकून घेऊ, अर्धा चम्मच जिरं टाकून घेऊ. जिरं मस्त असं तडतडू देऊ. जिरं तडतडलं की त्यातली कांदा कापलेला टाकून देऊन मस्त परतून घेऊ लाल होईपर्यंत. कांद्याला मस्त कलर आला. आता धुतलेलं चिकन सोडून घेऊ कांद्याच्या फोडणीत परतून घेऊ.
चिकन मस्त परतून घेतलं. चिकनले अंगचंच पाणी सुटलं, मी पाणी नाही टाकलं, दिसत असेल तुम्हाला. आता लगेच याच्यात मी अर्धा चम्मच मीठ टाकून घेतो, अर्धा चम्मच हळद टाकून घेतो. आता हे सर्व मस्त मिश्रण जे आहे ना तर मिक्स करून मस्त परतून घेतो. आणि याच्या अंगचं जे पाणी आहे चिकनचं याच्यातलं आटल्याशिवाय दुसरं पाणी नाही टाकायचं, नंतर टाकायचं आहे. तर झाकण ठेवून देऊ याच्यावर. झाकण काढून घेतो. आता चिकनच्या आतलं पाणी आटू राहिलं, आता आटलं सर्व, काहीच नाही राहिलं. आता वरून चिकन शिजापुरतं फक्त पाणी टाकून घेऊ. आता लगेच झाकण ठेवून घेऊ चिकन शिजेपर्यंत. 5 ते 6 मिनिटात आपलं चिकन शिजून जाते चुलीवरचं. एका इकडे लसण काढून घेऊ. 10-11 लसणाच्या पाकळ्या काढून घेतल्या. आता या खलबत्त्यात टाकून देतो. एक अद्रकचा तुकडा घेतला, तो पण खलबत्त्यात टाकून घेतो. संभार घेतला, संभार पण आता मी बारीक बारीक हाताने करून या खलबत्त्यात टाकून घेतो. एक चम्मच जिरं घेतला, ते पण खलबत्त्यात टाकून घेतो. तर आता हे सर्व साहित्य मी एकत्र असे कुटून घेतो, मस्त असे बारीक पेस्ट होईपर्यंत. लसण अद्रकची पेस्ट वाटून घेतली, कुटून घेतली. जेवढा कांदा बारीक कापला गेला ना तर तेवढा बारीक कांदा कापून घेऊ. तर चला चिकन शिजलं का पाहू, कारण की आपला कांदा पण कापून झाला. 5-6 मिनिट झाले. आता चिकनचं पाणी सर्व आटलं आणि चिकन पण मस्त शिजलं. सर्व चिकनचं पाणी जे आहे ना ते आटून घ्यायचं सर्व. आता एका प्लेटीत मी चिकन काढून घेऊ. गरम आहे व, गरम आहे ना, लावशील तोंड जैशीन. कढईतलं चिकन काढून घेतलं, कढई चुलीवर ठेवून दिली. कढई गरम झाली की लगेच त्याच्यात तेल टाकून घेऊ 2 माप. तेल मस्त गरम झालं. आता मस्त कांदा कापलेला होता ना बारीक बारीक, तो टाकून घेतला. एक वेळ परतून घेऊ मस्त कांदा लाल होईपर्यंत. जेवढा आपण लाल कांदा होलेला ना तेवढा आपली चिकनची भाजी जी आहे ना एकदम चवदार बनते. तर आता असंच मस्त एकदम घमघम वास येईपर्यंत कांदा परतून घेऊ.
कांदा मस्त परतला गेला, मस्त असा लालसर झाला, सोनेरी कलर आला. आता त्यातनी लसण अद्रकची जे पेस्ट बनवली होती ना ते टाकून घेऊ. मस्त लसण अद्रकची जे पेस्ट आहे ना ते पण मस्त त्यातला कच्चेपणा जायपर्यंत परतून घेऊ. काही मला बरं नाही वाटू राहिलं, तब्येत काही बरोबर नाही माई, त्यासाठी हे आमची किट्टूबाई, हे आमची मिनूबाई हे करू लागतात आता चिकनची भाजी. आणि यायनं आता गव्हाचं पीठ घेतलं, पोळ्याचं पीठ भिजवासाठी, तर आता मीनू पीठ भिजू राहिले. तर चला कांदे लगे लसणची पेस्ट मस्त लगे कच्चेपणा गेला. आता हळद टाकला, मीठ टाकून घेऊ आणि लगे काळा मसाला, चवीपुरतं मिरची पावडर, कमी जास्त केलं तरी पण चालते. आता परतून घ्या गरगर, सर्व साईडने परतून घ्या ना तो. हा आता टाकू आपण त्यातनी थोडंसं एक घोट पाणी, घ्या गरगर परतून.
हा बस मुका बस, ऐकून नाही राहिला म्हणून बांधलं तुले, तर बस मुका.
तर चला मस्त ग्रेव्ही तयार झाली, मस्त असा तर्री आली. तर चला आता 2 मिनिटं मस्त अशीच ग्रेव्ही मस्त याच्यात शिजून घेतली. तर आता टाकून घेऊ शिजलेलं चिकन सर्व परतून घ्या. तर चला किट्टूबाईनं मस्त सर्व ग्रेव्ही जी होती ना ते चिकन मध्ये मिक्स केली. तर या मग आता पाणी टाकू आपण, जेवढं भाजीला पाणी पाहिजे तेवढं भाजीला पाणी करून घेऊ. फिरवा गरगर, पकडते का पप्पा, फिरवा. आमच्या मीनूबाईनं मस्त लगे असं पोळ्यासाठी पीठ भिजवलं, झालं पद्धतशीर. तर चला आता एक मस्त खळखळ उखळी येऊ देऊ. उखळी आली मस्त, 2 मिनिटाची खळखळ उखळी येऊ दिली. आता झाकण पण काढलं, चिकनची भाजी खाली उतरून घेऊ. आमचा शेरू काही गोट नाही घेऊ राहिला. आता भाजी झाल्याबरोबर, स्वयंपाक झाल्याबरोबर त्याला काढा लागेल, सोडा लागेल. तर चला चिकनची भाजी तर झाली. आता एका इकडे मस्त मीनू लगेच चपात्या पोळ्या करून राहिल्या, मी एका इकडे चुलीवर शेकून राहिली ताव्यावर, मस्त पोळी केली.
मला लय भूक लागली ना आता.
जेवून घेता का?
हा
चुलीवरच्या पोळ्या लय मस्त लागतात बरं खायसाठी.
एखादी पोळी झाली, एक दी पोळी झाली की एवढीच मी जेवून घेतो पहिले, मग बाकी तुम्ही करत बसा शांततेनं.
बर कसं हा
हे दोघं जण काय करून राहिले अजून? हे त्या पतंगच्याच नादी आहेत. हाय अंधारी होऊ राहिला तरी म्हणणार रे बस झालं ना काय हाय निराच्या पतंगच्याच नादी आहेत, निरा जेवायच्या नादी नाही.
अंधाराही पडला तरी त्याला त्या पतंगचाच पिसा आहे.
तर चला, झाल्या चपात्या पोळ्या झाल्या. आता आयुषच्या पप्पाला चिकनची भाजी आणि पोळ्या जेवायला देतो, कारण की त्याला लागली भूक. 2 पोळ्या झाल्या, त्याच्या 3 झाल्या, तर जेवण होऊन जाते त्याचं सध्याचं, तोपर्यंत पोळ्या होतातच अजून. चला आता चिकनची भाजी पण देतो. चिकनची भाजी मस्त अशी घट्ट घट्ट झाली. साध्या सोप्या पद्धतीने आपण चुलीवरची चिकनची भाजी बनवली. घ्या. सांडली पाहिजे द्या. चला बाय, आता भेटू पुढच्या व्हिडिओत.